भक्तांना सहज प्रसन्न होणारा आणि आत्मज्ञानाची प्राप्ती करून देणारा शिवशंकर. एखाद्या देवतेसंबंधी अध्यात्मशास्त्रीय ज्ञान कळले, तर त्या देवतेविषयी आपली श्रद्धा अधिक वाढायला सहाय्य होते. श्रद्धेमुळे उपासना भावपूर्ण होते आणि ती अधिक फलदायी होते. या दृष्टीने या सदरात शिवाची नावे, त्यांचा अर्थ आणि शिवाचे कार्य, शिवाची वैशिष्ट्ये, शिवोपासनेच्या विविध पद्धती, शिवाशी संबंधित घटक, शिवाशी संबंधित असुर, राजे आणि ऋषी, शिवाची गुणवैशिष्ट्ये, शिवाचे महात्म्य आणि काळानुसार धर्मसंस्थापनेच्या कार्यात सहभाग घेण्यासाठी अवतार धारण करणे यांसारख्या सूत्रांची कारणमीमांसा येथे दिली आहे. त्रिदेव. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिदेव आहेत. ते दत्तात्रेयांच्या रूपात त्रिमूर्ती बनून एकत्र वास करतात. ब्रह्मा निर्मितीचे, विष्णू पालन पोषणाचे आणि शिव संहाराचे कार्य करतो. अशा प्रकारे उत्पत्ती, स्थिती आणि लय यांचे कार्य त्रिदेव सक्षमपणे पूर्ण करतात. शिवपरिवार. पार्वती, गणपती, कार्तिकेय, नंदी आणि शिवगण असा शिवाचा परिवार आहे. काही मतानुसार शिव विष्णूच्या मोहिनी रूपावर आसक्त झाल्यामुळे त्यांच्या संयोगाने अय्यपा देवाची निर्मिती झाली. शिवाची रूपे: रुद्र, कालभैरव, वीरभद्र, भैरव, भैरवनाथ, वेताळ, भूतनाथ, नटराज आणि किरात ही शिवाची प्रमुख रूपे आहेत. शिवलिंगाचे प्रकार. शिवाची मूर्ती सहजा आढळत नाही. शिवलिंगाच्या रूपाने वास करतो. शिवलिंगाचे पुढील प्रकार आहेत. 12 ज्योतिर्लिंग. सोमनाथ, मल्लिकार्जुन, विश्वनाथ, घृष्णेश्वर, केदारेश्वर, ओंकारेश्वर, नागनाथ, महाकाळेश्वर, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ, रामेश्वर आणि भीमाशंकर ही 12 ज्योतिर्लिंगांची नावे आहेत. बाणलिंग. ज्याप्रमाणे गंडकी नदीतील दगडांना शाळीग्राम म्हणतात आणि त्यांचे पूजन केले जाते, त्याचप्रमाणे नर्मदेतील गोट्यांना बाणलिंग म्हणतात आणि त्यांचे पूजन केले जाते. पारदलिंग. हे अत्यंत दुर्लभ आणि सर्वश्रेष्ठ लिंग आहे. ते शिवाचे वीर्य मानले जाते. पारदलिंगाच्या पूजनाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. आत्मलिंग. शिवस्वरूप आणि परमतेजस्वी असणाऱ्या आत्मलिंगाची पार्वती नित्यनियमाने प्रतिदिन पूजन करत असे. त्रेतायुगात रावणाने शिवाची स्तुती करण्यासाठी शरीरातील 72 नाड्या वीणेप्रमाणे वाजवून शिवतांडव स्तोत्र गायले आणि त्याला प्रसन्न करून घेतले. तेव्हा शिवाने त्याचे आत्मलिंग रावणाला दिले. हेच आत्मलिंग घेऊन रावण पुष्पक विमानातून लंकेला निघाला होता. वाटेत गणपतीने गुराख्याचे रूप धारण करून शिवाचे हे आत्मलिंग रावणाकडून प्राप्त करून घेतले आणि त्याची स्थापना भूमीवर केली. यालाच कालांतराने वैद्यनाथ ज्योतिर्लिंग हे नाव प्राप्त झाले. शिवाने धारण केलेली विविध नावे. नीलकंठ. समुद्र मंथनाच्या वेळी सर्वात प्रथम समुद्रातून विषाचा कुंभ बाहेर पडला. हे विष इतके जहाल होते की त्यामुळे संपूर्ण सृष्टीचा विनाश झाला असता. विषाचा भयंकर प्रभाव पाहून देव, दानव आणि मानव यांचा थरकाप उडाला. विष पचवण्याचे सामर्थ्य केवळ शिवात आहे, असे श्रीविष्णूने सांगितल्यावर सर्व देवगण शिवाला शरण केले आणि त्याला प्रार्थना करू लागले. तेव्हा शिव प्रसन्न होऊन समुद्रतटी अवतरला आणि त्याने क्षणार्धात हालाहल विष प्राशन करून सृष्टीचे रक्षण केले.
हालाहल प्राशनामुळे शिवाचा कंठ निळा झाले. त्यामुळे भक्तगण त्याला नीलकंठ म्हणून लागले. नागेश्वर, नागनाथ किंवा नागेश. हालाहल विषाच्या दाहापासून रक्षण होऊन शीतलता प्राप्त करण्यासाठी शिवाने पिवळ्या रंगाचे सात्विक 9 नाग धारण केले. त्यामुळे त्याला नागेश, नागनाथ किंवा नागेश्वर या नावाने संबोधले जाऊ लागले. चंद्रशेखर आणि चंद्रमौळी. समुद्रमंथनातून निर्माण झालेल्या चंद्राला शिवाने स्वतःच्या कपाळावर धारण केले. अशा प्रकारे शिव चंद्रशेखर आणि चंद्रमौळी या नावांनी अलंकारित झाला. सोमनाथ किंवा सोमेश्वर. सत्ययुगात चंद्राने प्रभास क्षेत्री उपासना करून तेथे शिवलिंग स्थापन केले. चंद्राने शिवलिंगाची स्थापना केल्यामुळे ते लिंग सोमनाथ किंवा सोमेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाऊ लागले. भोलेनाथ. शिव सरळ स्वभावाचा आणि भोळा सांब असल्यामुळे त्याला भोलेनाथ म्हणतात. आशुतोष. आशुतोष म्हणजे लगेच प्रसन्न होणारा. शिव थोड्याशा उपासनेने त्वरित प्रसन्न होतो, त्यामुळे त्याला आशुतोष म्हणून गौरवले आहे. त्रिपुरारी. शिवाने त्रिपुरासुराचा वध केल्यामुळे त्याचे त्रिपुरारी नाव प्रचलित झाले. गंगाधर आणि गगेश्वर. भगीरथाच्या तपश्चर्येने प्रसन्न झाल्यावर गंगा वैकुंठातून पृथ्वीकडे येत असताना तिचा प्रचंड वेग पेलण्याचे सामर्थ्य केवळ शिवशंकरात होते. शिवाने जटेमध्ये गंगा धारण केल्यामुळे त्याला गंगाधर आणि गगेश्वर ही नावे प्राप्त झाली. महादेव. शिव अनादी कालापासून असल्यामुळे त्याचे वय पुष्कळ आहे, त्यामुळे ते वयोवृद्ध आहेत. शिव परमज्ञानी असल्याने आणि ज्ञान अनंत असल्यामुळे ते ज्ञानवृद्ध आहेत. शिव निर्बीज समाधी अवस्थेत असल्यामुळे त्यांच्या तपश्चर्या अखंड चालू असते, त्यामुळे ते तपोवृद्ध आहेत. अशा प्रकारे शिव ज्ञान, तप आणि वय यांनी वृद्ध आहे. तो परिपूर्ण पावित्र्य, परिपूर्ण ज्ञान आणि परिपूर्ण साधना यांनी युक्त आहे. त्यामुळे सर्व देवांमध्ये शिव श्रेष्ठ आणि महान आहे. त्यामुळे त्याला महादेव म्हटले जाते. रुद्र. शिव लयाशी संबंधित देव असल्याने स्मशानामध्ये शिवतत्व अधिक प्रमाणात कार्यरत असते. त्यामुळे स्मशानाला रुद्रभूमी असेही संबोधले जाते. स्मशानाचा अधिपती रुद्र असतो. रुद्र म्हणजे रडवणारा. मृत व्यक्तीच्या अंत्येष्टीच्या वेळी त्याचे आप्तजन रडत असतात. वृष्टी करणारा आणि अत्याधिक प्रजननशक्ती असणारा तो रुद्र. श्राद्धातील पितृत्रयींची वसु, रुद्र आणि आदित्य या गणात गणना केली जाते. यांतील रुद्र हे शिवाचे उपरूप असून त्याचे कार्य लय आणि पितर अशा दोघांशी संबंधित आहे. मृत्युंजय. शिव उत्तर दिशेचा स्वामी आहे. दक्षिणेचा स्वामी यम आहे. शिवाने मृत्यूच्या देवतेवर अधिपत्य स्थापन केल्यामुळे शिवाला मृत्युंजय म्हटले जाते. अकाल मृत्यूचे संकट टळण्यासाठी मृत्युंजय शिवाची उपासना आणि महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो.